नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आपली गाय वेल्यानंतर किंवा वेल्यानंतर काही काळानंतर तिचे दूध हे वाढत नाही अशी तक्रार अनेक पशुपालकांना बऱ्याचदा येते. काही गायीमध्ये समस्या अशी असते की गाय सकाळी तीन लिटर दूध देते आणि संध्याकाळी पाच लिटर दूध देते किंवा एक दिवस दूध देते, एक दिवस दूध देत नाही किंवा कमी देते. अशी समस्या बरेच दिवस चालते. मग असे झाल्यावर काय उपाय करावा ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण आपण त्याच्या अगोदर हे समजून घेतले पाहिजे की हा जो प्रॉब्लेम आहे तो नेमकं कोणत्या कारणामुळे येतो, त्याची काही कारणे आहेत, ती मी व्हिडिओमध्ये सांगेनच. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही या चॅनल माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की पुढचे व्हिडिओ जे नोटिफिकेशन आहे तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचेल. मित्रांनो, आपल्याकडे असणारी गाय किंवा म्हैस ही दूध कधी कमी तर कधी जास्त देते, हे कशामुळे होते हे तुम्हाला कदाचित माहीत नसेल. तर याचे सर्वात महत्त्वाचे कारण हे असते की त्या जनावराची स्मृतिग्रंथी, म्हणजे थोडक्यात सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दूध ग्रंथी ज्या असतात त्या जनावराच्या त्यामध्ये काहीतरी समस्या असू शकते. आपण त्याला काय म्हणतो की मेमरी ग्लँड किंवा मिल्क ग्लँड असेही म्हणू शकतो. आता आपल्या गाईला किंवा म्हशीला हा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण त्या जनावरांना संतुलित असा आहार देणे खूप आवश्यक आहे. बॅलन्स डाईट म्हणायचं थोडक्यात. योग्य वेळेस जंताचे औषध देणे खूप गरजेचे असते. त्याचबरोबर एकदम प्रॉपर पद्धतीने मिनरल देणेसुद्धा आवश्यक असते. या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेतच, पण जर तुम्हाला तुमच्या गाईच्या मिल्क ग्रंथी मजबूत करायच्या असतील तर त्याच्याबरोबर आणखीन काही गोष्टी आपण करणे आवश्यक आहे. गाईचे दूध हे कमी जास्त होत असेल तर आपण स्पेशल अशी गोष्ट त्या गाईसाठी केली पाहिजे. ती गोष्ट करण्यापूर्वी आपण काय के तपासले पाहिजे की त्या गाईचा जो वार आहे वेल्यानंतर पूर्ण पडलेला आहे का, वाराचे इन्फेक्शन असेल तरीसुद्धा दूध त्या गाईचे वाढत नसते. त्याचबरोबर गाय वेल्यानंतर किंवा वेताना तिचा बॉडी स्कोर खराब असेल आणि त्यावेळी तिचे एनर्जी लेवल मेंटेन नसेल तरीसुद्धा दूध त्या गाईचे हे वाढत नसते किंवा कमीच देत असते. हे सुद्धा कारण दूध न वाढण्याचे असू शकते. या कारणांसोबत आणखीन एक महत्त्वाचे कारण हे असू शकते की ती जी गाय आहे ती गाभण असताना तिचे डिवर्मिंग केलेले नसते किंवा विल्यानंतरसुद्धा वीस एकवीस दिवसांनी तिचे डिवर्मिंग जर केलेलं नाही तरीसुद्धा ती गाय पुढे चालून दूध ही कमीच देत असते. त्यामुळे या सर्व गोष्टी आपण तपासणे आवश्यक आहे. मिल्क ग्रंथी म्हणजे दुधाच्या ग्रंथी उत्प्रेरित करण्यासाठी आपण काय करायचं की जिरे घ्यायचे, जिरे, आणि हे जिरे दररोज पन्नास ग्रॅम घे आपल्याला त्या गाईला द्यायचे आहेत. हे जिरे काय करायचे की बारीक त्याची पावडर बनवायची आणि मेमरी ग्लँड जी समस्या ज्या गाईला येते त्या गाईला दररोज द्यायचे आहे. आणि किती दिवस द्यायचे तर फक्त दहा दिवस. ज्यावेळेस तुम्हाला लक्षात येते की गाय आपली दूध कमी देते त्यावेळेस दहा दिवस द्यायचे. विल्यानंतर तुम्ही दहा पंधरा दिवसाने म्हणजे वीस पंचवीस दिवसाने किंवा एक महिन्याने दोन महिन्याने देऊ शकता. जोपर्यंत त्या गाईला आपण भरवत नाही तोपर्यंत त्या का कालावधीमध्ये आपण जिरे देऊ शकता. लक्षात ठेवा मित्रांनो, गाभण जनावरांना जिरे देऊ नये, त्यामध्ये हीट जास्त असते, उष्णता जास्त असते, म्हणून विलेल्या जनावरांनाच जिरे द्यावे. आणि या जिरेसोबत आपण आणखीन एक गोष्ट द्यायची आहे तर लेप्टेडेन या नावाच्या ज्या गोळ्या येतात त्या दररोज दहा याप्रमाणे सलग पंधरा ते वीस दिवस तुम्ही खाऊ घालू शकता. याच्याबरोबर तुम्हाला जर शक्य असेल, तुम्हाला तुमच्या गाईचे दूधच वाढवायचं असेल, तुम्हाला खात्री असेल की ह्या गाईने आधी दूध दिलेले आहे, हिचं जेनेटिक काही प्रॉब्लेम नाही दूध देण्याचा, आणि जर दूध देत नसेल, बाकी सर्व गोष्टी ओव्हरऑल चांगल्या असतील, तर या लेप्टॅडन गोळ्यासोबत जिऱ्यासोबत आपण काय करायचं की ओला नारळाचा किस घ्यायचा आणि तो शंभर ग्रॅम प्रमाणे दररोज खाऊ घालायचा आहे दहा ते पंधरा दिवस. याने तुमचे गाईचे दूध हे वाढण्यास मदत होते. मित्रांनो, काय करायचे की हा फॉर्म्युला देण्यापूर्वी आपण अजून एक एक गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे की त्या गाईला मास्टायटिस तर झालेला आहे का हा आपण बघून घ्यावा, किंवा मॅट्रायटिस नसला पाहिजे, गर्भाशयाचा आजार, त्याचबरोबर तिची एनर्जी लेवल व्यवस्थित असली पाहिजे. या सर्व गोष्टी व्यवस्थित असूनसुद्धा जर गाय दूध कमी देत असेल तर त्या गाईला मेमरी ग्लँड किंवा म्हणजेच मिल्क ग्लँड हा जो आजार आहे तो झालेला आहे, म्हणजे असा प्रॉब्लेम आलेला आहे असं आपण समजायचं आहे आणि वरीलप्रमाणे उपाय आपण करून घ्यायचा आहे. याने तुमच्या गाईचे दूध हे वाढण्यास नक्कीच मदत होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी माहिती आहे तर आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.